दिवस उद्या येईना परतोन.
फारच कष्टानं दिवस
वागा विचारान आजचा दिवस उद्या येईना परतोन.
दिवस उद्या येईना परतून,
आजचा दिवस
दिवस उद्या येईना परतून.
लक्ष चौऱ्याऐंशी फिरून किती झाले बहुश्रम.
चौऱ्याऐंशी फिरून किती झाले.
याचे धरा जरा ध्यान, करा सद्गुरूचे भजन.
गुरुचे.
गुरुरायाचे भजन करून होऊया पावन. गुरुरायाचे भजन करून होऊया पावन. आजचा दिवस उद्या येईना परतोन. आजचा दिवस उद्या येईना परतोन.
दिवस उद्या येईना परतून.
आईच्या पोटी नऊ मास तवा झाला किती त्रास.
पोटी नऊ मास तास.
घेऊन चक्रवास आलो कर्मभूमीस.
हेमंत चक्रवास आलो कर्मभूमीस.
कर्मभूमीला कलियुगाला नामाचे साधन. कर्मभूमीला कलियुगाला नामाचे साधन. आजचा दिवस उद्या येईना परतोन. आजचा दिवस उद्या येईना परतोन.
फारच कष्टानं. दिवस उद्या परतून, दिवस उद्या येईना परतून.
गुरुचे नामस्मरण जाणे शुद्ध लक्षणा. इथून गेल्यावर काय सांगू मोठेपणा. यम पुढे चाचणी घेतील धरा जरा ध्यान. यम पुढे चाचणी घेतील धरा जरा ध्यान. आजचा दिवस उद्या येईना परतून. आजचा दिवस उद्या येईना परतून.
जन्म मिळाला आपणाला फारच कष्टाने, जन्म मिळालाय आपणाला फारच कष्टान, वागा विचारान. आजचा दिवस उद्या येईना परतून, आजचा दिवस उद्या येईना परतून.
गुरुदत्त नामान किती गेले तो उधरून.
दत्त नामान किती गेले तर उतरून.
अरलक राजा ते यदु जनार्दन.
अलक राजा यदुदनादन.
बाळगुरुने कीर्ती ठेवली गेले तो उधरून. बाळगुरुने कीर्ती ठेवली गेले तो उधरून. आजचा दिवस उद्या येईना परतून. आजचा दिवस उद्या येईना परतून.
जन्म मिळालाय आपणाला फारच कष्टान, जन्म मिळालाय आपणाला फारच कष्टान, वागा विचारान. आजचा दिवस उद्या येईना परतून, आजचा दिवस उद्या येईना परतून.
आज दर्यापूर येथे प्रगट दिनच आहे ना?
चतुर्मास. चतुर्मास.
चातुर्मास समाप्ती सांगता.
चातुर्मास समाप्ती सांगता असल्यामुळे योगायोगानं भगवंताची कृपा झाली आणि योग लागला. तसं मग तारीखच भेटत नाही, कारण बिझीच राहतात. आता तिकडचा सव्वाखंडीचा कार्यक्रम सोडून इकडं आलो. अजून आता दहा तारखेला सव्वाखंडी.
बरं झालं की आले, चांगलं झालं.
सव्वाखंडीचा मी सोडून आलो महाराज,
सांगाव का इकडं
हो हो,
रोहित पिंपळ झाला सव्वाखंडीची महापूजा आता.
बघ.
सव्वाखंडीचा कार्यक्रम अजून दहा तारखेला केशवगिरीच्या मठावर आहे. कोणाला जवळ असलं तर या, ते राहतो संगमगर.
आज महिन्याला.
नाही, आता उद्याच्या दहा तारखेला, आज चालू.